नमस्कार मित्रांनो, आली बघा आजीला लुगडं घ्यायला आणि बारीतलं घेणार आहे अजून.
आजीच्या पसंतीनं
आजी येत नव्हती, उचलून आणली दोघांनी आम्ही.
आजीच्या पसंतीनं कितीच घ्यायचं? तीन हजाराचं घेऊ द्या, चार हजाराचं घेऊ द्या. बरं
बघा ही बघा ते
आपल्या अक्काला घ्यायचं होतं बघा टी शर्ट आणि पॅन्टी.
आवडलंय का? पुन्हा म्हणायचं नाही आवडलं नाही.
आता आत कसलं निघतंय का असं निघतंय कुणाला ठाव ते काय
दुकान दुकानदार मालक कुठे गेलं? ओ मालक,
अशी साडी आत निघाय नको आहे.
बोला
आजी काय म्हणते ते बघा.
चुका नसली पाहिजे मध्ये.
आजी, बोला की.
हे दुकानदार मालक आहे, ह्यांना सांगा कसं पाहिजे.
आजी कसलं पाहिजे?
साडी का नाही अशी आत ही व्हायला नको आहे.
आजी ही ओरिजिनल चव्हाण मध्ये, हे सुनील कुमार रामनाथचा चव्हाण इरकलचं एक नंबर आहे, अतिशय चांगलं निघतंय आणि ह्याचा पदर लाल भडक बकऱ्याच्या रक्तागत निघतोय आणि एक नंबर आहे, चव्हाणचा आहे.
हा हा बघ आता
खात्रीनं आलोय तुमच्या दुकानात.
होय होय, एक नंबर आहे,
कल्याण तुला आवडला का ही?
बदललं तर का नाही, कापड जर बाद निघालं का नाही.
एक नंबर निघणार, त्याची जबाबदारी माझी.
हा
हा, जर नाही निघलं तर इथं आणून द्यायचं, पुण्यातनं माघारी घेऊन ये साडी.
हा हा.
हा
<laughs> आवडलंय ना हे?
हा आवडलं आवडलं.
घेऊ द्या का मग हे?
हा घ्या.
तर मित्रांनो, ही घेतली बघा साडी.
नाही, आजीचा शब्द ऐकलाय का तुम्ही? तुमच्या घरला कधी येणार नाही आता.
आजी म्हणली तुम्ही जर साडी घेतली तर मी तुमच्या घरला येणार नाही.
येणार ना.
मी म्हणलं येऊ नका, पण साडी घ्या म्हणलं. येत कशी नसते, मनाने येत असते आजी पण.
आजी आपलीच आहे.
नाही ना तर आपण गाडीत टाकून आणू.
अहो मला घेताय का सवारी यातली?
हो बर बर.
कशात काय करायचं तुला?
पंढरीला पुढच्या वर्षी जायला
पुढच्या वर्षी घेऊ घे,
कॅडबरी भेटलेला घेते.
पुढच्या वर्षी घेऊ.
ती कसली आहे बघ ती.
पण दिवस शूटिंग चालू.
ए तुझ्या हाताने बघू.
ही त्यातलीच आहे, पण पैसे याला कमी आहेत.
कमी असू दे
मग त्याचं काय तर व्हरायटी थोडीफार कमी असेल.
पण ती ही जरा हीच लागते.
बस का? अंकितान धरलाय बा कॅमेरा.
आणखी तर शाळेत इथंच घेतली तिला, आज शनिवार शाळा होती दुपारची.
नाही हे जरा मला हे फरक वाटतोय ह्याच्यात.
हा इकडे आणू.
साडी नाही हीच घ्या हो
कुठ मग कुठलं घेऊ द्या?
ती घ्या, ती चांगला आहे आजी,
हीच.
हेच घ्यायचं ना?
बिंदास घ्या ती, काय अडचण नाही त्याला.
घ्यायचं.
हे हेच घ्यायचं.
हा बर.
किती हो किंमत याची?
चौतीसशे
हिशोबात सांगा राव.
तीन हजार चारशे बिलच दाखवत काढून तुम्हाला, मी गिरायकाला जास्त.
असं असू द्या की गरीब माणूस आहे.
आजीसाठी घ्यायचंय आपल्या, आजीसाठी काय पण
ए आजीला असं लुगडं सोडून दाखव ना.
हा, साडी उलगडून दाखवा.
किती बी कमावून तर आजीच्या पुढे शून्य आहे.
हा,
हा नमस्कार.
सगळ्यात चांगलं लुगडं म्हणलं पाहिजे नातीने घेतलं
हा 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 हा
दाखवताय सोडून तुम्ही का?
का? ह्याच्यापेक्षा अजून कुठं चांगलं आहे?
बरं नको नको बरं आहे.
त्रिमूर्तीकडे आणतो ना, तो चेअर बसतो ना ते
लाल भडक पदर निघणार.
लाल भरक बकऱ्याचा रक्तागत पदर निघणार.
नाहीये.
हवा आहे का बकऱ्याचं रक्तागत लाल भडक?
साडी पाहिजे होती.
हे शिक्का बिक्का आहे का?
सुनील कुमार ती ओरिजिनल येत ते.
हा, एकदम ओरिजिनल.
एकदम ओरिजिनल आहे. आहे ना चांगलं?
पण आता किंमत किती आहे?
किमतीच काय आता, किमतीच किमतीच मोल
किंमत किती का होईना तू का बस
मालक.
नसतंय.
ते आम्ही करतो किंमत.
हा
किमतीचं काय तुम्हाला पसंत आहे का नाही?
हा, पसंत हाय हाय.
हा
हा, मग विषय संपला. किंमत काय तुमच्यापेक्षा लय आहे काय?
हा
सगळी बघू शकतो का आपण चुका बिका कुठं आहे का धागा बिगा
हा,
काय सुद्धा नाही, नेसून जाऊ दे आजीला.
कुठं?
ही काय हे हे बी त्यांनीच घेतलं या.
नेसून जात असली तर नेसून जाऊ दे.
या बाई असलं सुप निघली आता या. ना तू म्हणतो असली की मी कपडे घालून येते या.
ते आटपडीत घेतलं होतं का? ते आटपडीत घेतलं होतं, तिकडे सहज
होय,
काही बिंदास खात्रीन घेऊन जावा, काही अडचण नाही याला.
गेलतो.
ते दुसऱ्या दुकानात घेतलं होतं.
पण बराबर धरायचा बरं का तर चव्हाण साडे.
थांबा थांबा थांबा,
नाही नाही
नाही नाही, काय सुद्धा नाही.
छापडी.
मित्रांनो, साडी कशी आहे नक्की सांगा कमेंट मध्ये बघा.
हा, घडी घालून व्यवस्थित द्या. घालायचीच आहे आता साडी, घालायची ना अजय?
नाही नाही नाही.
मग काय
इथे नेसताय का?
काय
करायचे
वर रूम आहे, चेंजिंग रूम आहे, नेसायचं असेल तर नेसा.
गप.
आता? नाही पुन्हा घालू की घरी.
आता नाही, पुन्हा जाताना घालायची.
हा बर, पुन्हा जाताना घाला, पुण्याला जाताना घाला.
हा, जाताना मस्त पैकी घालायची.
हा,
चोळी
चुळी नाही आहे मला, चुळी असती काय? चुळी घालती काय?
जम्परचा पीस घ्या भारीतला.
हो, चोळ्या नाही ते चोळ्या कुणाला.
चोळी घाला की. हॅलो,
हे असल्या धडीच्या कलरचा जम्परचा पीस बघा.
हा, gavthi punam मसाला. हा, बर बर चाल बर बर चालतं चालतं
तेवढं खा, तुला देते.
चालतं चालतं. बर बर बर.
तर मित्रांनो साडी घेतली बघा, कशी आहे कशी नाही कमेंट मध्ये सांगा. अनु कुठं दीदीला कशाला कुसबुजाय गेला? इथं बसा, इथं या, चला इकडं या, इकडं चला.
इकडं आणतो इकडे.
कुठे इकडे कुठे मी फोडून देते.
तिचंच आहे ग, गुडीच आहे.
ए रडू नको इकडे.
इकडे
तुला दिलंय ना वा.
काय भांडण कशासाठी लागली भांडण?
इकडे कुठे तू इथं माझ्यापाशी.
कुठे येते इथं?
हा या,
ही पोरगी नाही खाऊ देणार तुला.
तू फोडून पडदेशी काय का होतं इकडे.
काय पाहिजे? थांब, जाताना घेऊ, थांब.
किती अर्धे तिला, मी तुला दुसरी आपण घेते देते अर्धे तिला. या आपण पडदेशी खा देते
जाताना बाहेर घेऊ खायला बाहेर.
घे घेते.
तिला, मी दुसरी देते तुला.
बरं दे, या आपण दे. बरं जाताना घेऊ. आणि कुठे खाते इधर.
ती नको म्हणते तुला, घेते तिला.
हा घेते घेते. जाताना एक एक्स्ट्रा घेतो.
ही धर तुला, तुझ्या हातातली फोडून देते. इकडे आण हातातली.
तारे आपल्याच रंगाची.
साड्या झाल्या काय लय लय म्हणून आता म्हणलं.
देऊ का?
ते नवीन कलर आलाय आता,
दर फोडून तुला देते की, तुला
हा,
नवीनच आहे.
देते फोडून तुला.
धर.
किती दांड काय बघितलं पुरीचा.
असं तर काय होतंय त्याला?
खालचा कुठल्या पटला
घे दे दीदी, देते दीदीची दीदी.
मला मला ती दिल त्या.
मग घे इकडं.
घे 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 घे,
धर घे.
आणि पटकन खायची फोडून पण.
खा लवकर.
आणि इकडं फोडून देतो तुला. जा की स्वतःची ठेवते आणि दुसऱ्याची मागते काय.
हॅलो, हा बोला.
छान ठेवा बांधून.
मिरची पावडर नाही घे, मसाला घे. मिरच्या आता सध्या तर नाही, एक आठ दहा दिवसांनी घेतो.
अजून काय द्यायचं आहे का? ब्लाऊज पीस एक द्यायचा ना?
नाही आता काय ते मग घेतलं की टी शर्ट पुरीच नाही आता.
नाही, ब्लाऊज पीस वगैरे काय
हा ब्लाऊज पीस द्या की त्यातला लाल लाल कलरचा द्या.
ना ना.
लालचाच घ्यायचा ना? नुसतं असं करायचं.
काय करायचं कलर?
नाही नाही, नुसतं असं करायचं.
काय तुम्हाला पटतच नाही. मला आता लय राग आलाय.
राग येतो का? आनंद व्हाय पाहिजे उलट.
आनंद म्हणजे काय? कशाचा आनंद व्हावा, कशाला पाहिजे?
कशाला पाहिजे म्हणजे
घरी गेल्यावर सांगते तुला.
काय सांगते? बांधते का मला दाव्यानं?
काय पाहिजे? ब्लाऊज पीस ताग्यामध्ये पाहिजे का सांगा?
भारीतलं द्या बरं का.
ताग्यामध्ये पाहिजे का कसा मॅचिंग पाहिजे कसा पाहिजे? डेली यूजला पाहिजे.
येऊ दे काही का दुसरा घ्यायचा आहे?
तिला कळतंय की
दे.
कापड एक नंबर आहे, कापड काय
कलर
कितीपर्यंत बसते?
कलर सांगा.
घेते. कुठे ठेवली साडी?
बांधते तुझं. दिदू काय खाल्ली नाही तू कॅडबरी? देऊ का फोडून? आणि इकडं.
खायला येत नाही काय करता येत.
खायला येत नाही
बरं बरं, थांब, अजून घेऊ तुला.
कॅडबरी, शक्यतो खायच्या नसते त्या, दात किडते ती. झालं का?
झालं, पोरांना घेतली का?
मला घेताय काय सहावारी?
कशाला?
असलं इरकल असलं असलं
काय करायचं तुला? कायम घालणार आहे का? कायम घालणार असली तर नेतो.
कायम घालते मी. दोन घ्या मला एक, रोज एक ही बदलून ती बदलून कलर रोज घालते मी. म्हातारा होस तर माणूस राहत नाही, मग म्हातारपणात हाऊस मी आताच करून घेतली.
सहावारी साड्या होती हिरव्यामधून. तुला ते आण म्हणलं होतं, नेसूनच ये म्हणलं होतं.
हं.
ती साडी नेसून ये म्हणजे तसाच कलर घेऊन
कुणाला घ्यायचं तसा कलर?
तुला. मग आता काय नको?
काय करायचं आपण कंटाळा घालायचं.
हे असलं नको बाय, हे तुम्हाला नाही बरोबर.
का ग नाही दिसत बरं?
राहू द्या, चला चला, बिल बघू चला.
ठीक आहे, आमच्यासारख्याच बाया घालते ते.
बघू
आजीबाई चहा घ्या.
हे कितीला आहे? वास हो.
तुम्हाला घेताय का? मला नको, आम्हाला बरे.
चल.
घ्या की थोडा.
बाळांना ह्यांना.
चहा दे.
काही
राहू दे, चला.
तुला चहा प्यायचा आहे का? होय, तू पिणार म्हातारी आहेस तू. तिला नाही. बस खाली, खाली बस.
खाली बस.
मांडी घालून बस खाली.
ठीक आहे, पोरं. हात लावा.
गार होती पंख्याखाली हा, पाणी
काय?
काय हे काय इथं ठेवलाय गार व्हायला?